नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक टेक्निकल विषय घेऊन आलेलो आहोत. नेहमी बरेचसे पन्नास टक्के आपल्याला आतापर्यंत राजकारणाचे विषय होते. आज जर आपण टेक्निकल विषय घेतलेला आहे. मूळ नक्षत्राची भीती लोकांना जास्त का वाटते यावरती आपण ह्याचं उत्तर शोधायचं आहे. लग्नाच्या वेळेला ज्या ज्या वेळेला मूळ नक्षत्र मुलाच्या किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये बघितलं जातं त्यावेळेला वधूकडचे किंवा वराकडचे घाबरले जातात आणि मूळ नक्षत्राचा मुलगा किंवा मुलगी मात्र आपल्याला नको, कारण असा एक समज आहे सासऱ्यांना अनिष्ट असतो किंवा सासूला अनिष्ट असतो, अशा पद्धतीचे काही समज आहेत. तर ते असे समज कशासाठी असतात आणि मूळ नक्षत्राची इतकी भीती का घातली गेलेली आहे? असं सांगितलं जातं की मूळ नक्षत्रावरती शांती सुद्धा करायची असते. तर अशा गोष्टी का सांगितलेल्या आहेत हा शोधण्याचा मी प्रयत्न केला आणि खगोलशास्त्राच्या दृष्टिकोनातून मला त्याचं उत्तर मिळालेलं आहे. तुम्ही सुद्धा याचं उत्तर जाणून घ्या की मूळ नक्षत्राची इतकी भीती का लोक वाटून घेतात आणि शांती वगैरे अशा गोष्टी का सांगितलेल्या आहेत. त्यासाठी थोडंसं आपल्याला आपल्या विश्वाच्या म्हणजे जे आपलं विश्व आहे, युनिव्हर्स आहे, तर त्याचा जरा थोडासा अभ्यास करावा लागेल आणि नंतर आपल्या लक्षात येईल की मूळ नक्षत्राची काय भानगड त्याच्यामध्ये आहे आणि का लोक घाबरतात. वळूया आपल्या विषयाकडे. सुरुवातीला या ठिकाणी मी या ठिकाणी आपली गॅलेक्सी काढलेली आहे. आपली गॅलेक्सी आपण म्हणतो मिल्की वे, आकाशगंगा, आणि त्या गॅलेक्सीचा जो व्यास आहे म्हणजे जो डायमीटर आहे तो एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत, या टोकापासून ते एका दुसऱ्या टोकापर्यंत किती आहे? एक लाख प्रकाश वर्ष. म्हणजे जर आपण ह्या एका टोकापासून जर प्रवास करायला चालू केला आणि त्याचं स्पीड किती? एक लाख प्रकाश वर्ष, म्हणजे याचा अर्थ एक सेकंदाला दोन लाख किलोमीटर एवढं स्पीड त्या आपल्या प्रकाशाचा आहे. म्हणजे दर सेकंदाला जर दोन लाख किलोमीटरनी जर आपण प्रवास करायला लागलो तर त्या व्यक्तीला पोहोचण्यासाठी एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत एक लाख वर्ष लागतील. म्हणजे आपण स्वतः कॅल्क्युलेशन जर करू शकता, आपलं जर वयोमान जास्तीत जास्त शंभर वर्ष धरलं तर किती पिढ्या आपल्याला जाव्या लागतील एका आपल्या आकाशगंगेच्या एका गॅलेक्सी एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत जाण्यासाठी. आता ह्याच्या सेंटरला काय आहे?
सेंटरला आहे ब्लॅक होल म्हणतात त्याला, कृष्ण विवर या ठिकाणी म्हणतात. म्हणजे प्रत्येक ज्या या गॅलेक्सीमध्ये ज्या वस्तू फिरतात, म्हणजे आपली पृथ्वी, सूर्यमाला, हे सगळं जे फिरते त्याच्यामध्ये त्या सेंटर ह्या कृष्ण विवरच्या भोवती फिरत आहे. पूर्वी आपण म्हणायचो की सूर्य स्थिर आहे, तर शास्त्रानं सुद्धा शोध लावलेला आहे की सूर्य सुद्धा या ब्लॅक होलच्या भोवतीने फिरतो आणि ज्या ज्या गोष्टी ब्लॅक होलमध्ये म्हणजे कृष्ण विवर मध्ये जातात त्या त्या आकर्षित केल्या जातात आणि त्या ओढून घेतल्या जातात. म्हणजे या कृष्ण विवरचं आकर्षण इतकं जोरदार आहे, मॅग्नेटिक पॉवर इतकी जोरदार आहे की ज्या गोष्टी जवळ येतील त्या गोष्टी ओढून घेतल्या जातात. म्हणजेच याचा अर्थ आपली सू आपला सूर्य, पृथ्वी, आपली सूर्यमाला सुद्धा आज ना उद्या पृथ्वी आणि हे सगळी सूर्यमाला या कृष्ण विवरमध्ये लुप्त होणार आहे. पण काळजी करायचं कारण नाहीये, त्याला अजूनही अनेक करोड वर्ष शिल्लक आहेत, त्यामुळे आत्ताच्या पिढीने काहीच काळजी करायची गरज नाहीये. त्यामुळे जे काही सेंटर आहे या आपल्या गॅलेक्सीचा या ब्लॅक होलमध्ये सामावून जातो. आणि हा जो पॉइंट आहे, हा जो पॉइंट ब्लॅक होलचा कृष्ण विवरचा कुठे येतो हे आपण बघायचं आहे. कुंडली काढताना आपण नेहमी बघत असतो की पृथ्वी हा सेंटर मानलेला गेलेला आहे. या ठिकाणी पृथ्वी हा सेंटर मानला गेला आहे आणि आकाशाचे पूर्ण बारा भाग तयार केलेले आहेत. या पूर्ण बारा भागामध्ये काय होतात, आपल्या बारा राशी असतात, मेष, वृषभ, मिथुन, कर्क असे ओळीनं मीन राशीपर्यंतचे बारा भाग तयार केलेले आहेत. कुंडली बनवण्यासाठी हे असे बारा भाग आहेत आणि प्रत्येक राशीमध्ये अडीच सव्वा दोन नक्षत्र हे असतात. या ठिकाणी आपण जर बघायला गेलं तर धनु राशीमध्ये धनु राशीमध्ये मूळ नक्षत्र हे येतं. आणि आपल्या पंचांगकर्त्यांचं सुद्धा बघा की नाव सुद्धा दिलेलं आहे मूळ, म्हणजे आपल्या सूर्यमालेचं, आपल्या आकाशगंगेचं जे काही मूळ आहे ते कृष्णविवर आहे. आणि हे जे कृष्णविवर आहे हे धनुराशीमध्ये मूळ नक्षत्रामध्ये येतं. म्हणजे जर आपण इथं जर पृथ्वी धरली तर या पृथ्वीपासून जर आपण बघितलं धनुराशीमध्ये तर आपल्याला त्या ठिकाणी मूळ नक्षत्र बघायला मिळतं, म्हणजे कृष्णविवर बघायला मिळतं. म्हणजे आकाशगंगे म्हणजे जर आपण रात्रीच्या वेळी सुद्धा आकाश जर आपण परीक्षण केलं आणि जर आपल्याकडे ॲप असेल तर त्यामध्ये तुम्ही आकाशगंगेच्या ॲपमध्ये तुम्ही बघू शकता की धनुराशीमध्ये मूळ नक्षत्रामध्ये आपल्याला कृष्णविवर हे आपल्याला पाहण्यामध्ये येतं. आणि दुर्बिणीद्वारे सुद्धा आपण आकाशगंगे आपल्या आकाशगंगेचं कृष्णविवर पाहू शकतो. इतकी मॅग्नेटिक पॉवर या कृष्णविवरमध्ये आहे आणि हीच मॅग्नेटिक पॉवर अशा मूळ नक्षत्र असणाऱ्या लोकांच्या मध्ये सुद्धा येते. म्हणजे मूळ नक्षत्राच्या लोकांमध्ये भरपूर पॉवर असते त्याच्या तोडीस तोड पॉवर मिळणारा जोडीदार सुद्धा त्यांना मिळावा लागतो. असं समजलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शेजाऱ्यांच्या घरामध्ये व्हावा, पण आपल्या घरामध्ये नको. अशीच काहीशी परिस्थिती या मूळ नक्षत्राची आहे आणि अगदी पॉवरफुल अशी आहे, पण प्रेमळ सुद्धा आहे. सर्वांच्या दोष सामावून घेणारी अशी धनुरास आणि मूळ नक्षत्र आहे. त्यामुळे तितकंसं घाबरून जायचं या ठिकाणी कारण नाहीये. नो डाऊट की पॉवरफुल आहे. लहान वयामध्ये जर शांती केली मूळ नक्षत्राची तर बहुड्यात जाऊन काही त्रास होत नाही, हे सुद्धा खरं आहे. पण तितकंसं घाबरण्याची आवश्यकता नाहीये. खगोलशास्त्राच्या दृष्टिकोनातून मूळ नक्षत्रामध्ये हे आपलं कृष्ण विवर येतो. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या नंबरला व्हॉट्सअप करू शकता, अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. कृपया फोन न करता व्हॉट्सअपला मेसेज करा, जन्मवेळ जन्मतारीख पाठवा, आम्ही तुम्हाला नक्कीच त्याचं मार्गदर्शन करू. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरूच नका, शेअर सुद्धा करा. ज्या मानानं मूळ नक्षत्राची भीती तरी लोकांच्या मनातून कमी होईल आणि किमान विवाह तरी लोकांचे व्हायला लागतील. नमस्कार.